सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तर बालमित्रांनो, आज आपण गटात न बसणारी आकृती हा घटक पाहणार आहोत. वर्गीकरण या घटकांतर्गत आपण गटात न बसणारा शब्द, गटात न बसणारी संख्या हे दोन घटक पाहिलेले आहेत. तर आज आहे गटात न बसणारी आकृती. तर ह्या दोन्ही पहिल्या झालेल्या घटकांपेक्षा हा घटक अतिशय सोपा आहे. तर पहा, वर्गीकरणाच्या या प्रश्नप्रकारात दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांमध्ये साम्य व सुसंगती आढळते. जसं आपण शब्द आणि संख्यासाठी पाहिलं होतं, अगदी तसाच नियम आहे यासुद्धा ठिकाणी. तर आपण ते काय करायचं आहे, निरीक्षणानं वेगळी आकृती शोधायची आहे. आता या ठिकाणी काय होणार आहे, साम्य आणि सुसंगती असणारा तीन आकृत्यांचा एक गट बनणार आहे आणि त्या गटामध्ये सामील न होणारी एक आकृती बाजूला पडणार आहे, म्हणजे विजोड आकृती. ती विजोड आकृती म्हणजेच गटात न बसणारी आकृती आहे. तर आता आपण पहा, विजोड आकृती शोधताना कोणत्या घटकांचा विचार करायचा आहे ते पहा. आकृत्यातील विजोड आकृती शोधताना रेषा, टिंब, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन यापासून बनणाऱ्या आकृत्या, छायांकित एकेरी व दुहेरी आकृत्या अशा विविध आकृत्यांचा विचार करावा लागतो. या व्यतिरिक्त आणखीही काही त्यासाठी अटी नियम लागू पडतात. तर आपण त्या प्रश्न प्रकारानुसार ते ते घटक त्या ठिकाणी शोधायचे आहेत आणि विजोड आकृती आपण शोधायची आहे. तर या ठिकाणी एक नमुना प्रश्न दिलेला आहे, तो आता आपण पाहूया. या ठिकाणी बघा, खालील आकृती मालेतील विसंगत आकृती ओळखा. आता हा नमुना प्रश्न आहे, तुम्ही लगेच उत्तराकडे पाहता, आपण उत्तरामध्ये न पाहता काय करायचं आहे, विचार करायचा आहे. तर आपल्याला ह्यामध्ये पहा, प्रत्येक आकृतीचे भाग केलेले आहेत आणि भागापैकी काही भाग हा रेखांकित केलेला आहे. तर पहा, या आकृतीमध्ये पहिल्या जो चौरस चौकोन आहे त्यामध्ये तीन भाग केलेले आहेत, 1 2 3 आणि तीन भागापैकी एक भाग रंगवलेला आहे. आता पुढची आकृती आहे त्रिकोणाची. ह्या त्रिकोणामध्ये सुद्धा तीन भाग केलेले आहेत, तीन भागापैकी एक भाग हा रंगवलेला आहे. आता पुढची आकृती आहे वर्तुळ. आता वर्तुळाचे किती भाग केलेले आहेत, चार भाग केलेले आहेत, चार भागापैकी एक भाग रंगवलेला आहे. आता पुढे सुद्धा त्रिकोण आहे, त्याचे असे वेगवेगळे तीन त्रिकोण केलेले आहेत आणि त्याच्यामधला एक भाग हा रंगवलेला आहे. तर आता तुम्हाला पहा, ह्याचे तीन भाग, ह्या आकृतीचे तीन भाग, ह्या आकृतीचे चार भाग आणि ह्या पण आकृतीचे तीन भाग. तर या ठिकाणी समान जे भाग केलेले आहेत त्यामध्ये आपला पर्याय क्रमांक 3 येणार आहे, कारण प्रत्येक आकृतीचे समान तीन भाग केलेले आहेत. मात्र पर्याय क्रमांक 3 मध्ये मात्र ह्या वर्तुळ या आकृतीचे चार भाग केलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. तर आता आपण गटात न बसणारी आकृती या भागावरील जो व्यवसाय सहावा आहे तो लगेच सोडवणार आहोत, त्याचा सराव करणार आहोत, म्हणजे तुम्हाला गटात न बसणारी आकृती शोधण्यास मदत होईल. तर पहा, आता ही जी सूचना आहे प्रश्न 1 ते 13 साठी ही सगळी सूचना लागू पडते. खालील प्रश्नात गटात न बसणारी आकृती ओळखा. तर आता या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक पर्याय हा वेगळा असणार आहे. तर पहा, आता पहिला प्रश्न पहा, या ठिकाणी काय केलेलं आहे, त्रिकोण काढलेले आहेत आणि त्रिकोणामध्ये छोटा त्रिकोण आहे दोन्ही पण बाजूला. आता हा पुढचा काय आहे, तर हा षटकोन आहे, षटकोनामध्ये चौकोन काढलेला आहे, म्हणजे इथं त्रिकोणाला त्रिकोण होता, या ठिकाणी चौरस काढलेला आहे. हा म्हणजे ही थोडीशी वेगळी बाजू दिसते, परंतु आपण पुढची ही आकृती पाहूया. या ठिकाणी असे गोल काढलेले आहेत आणि त्यामध्ये अंड म्हणजे असा लंबवर्तुळाकार गोल काढलेले आहेत आणि त्यामध्ये असे लंबवर्तुळाकार गोल काढलेले आहेत. आता चौथ्या आकृतीमध्ये सुद्धा आयत आकृती आहे, त्यामध्ये छोटे छोटे दोन आयत काढलेले आहेत. परंतु प्रश्न क्रमांक 2 मध्ये मात्र काय आहे, विजोडपणा आहे. बाहेर जशी आकृती आहे तशी आतमध्ये आकृती नाही आहे, म्हणून आपला उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 2. तर ह्या पद्धतीने असा थोडासा विचार करायचा आहे. आता प्रश्न दुसरा पहा. या ठिकाणी आयत आणि खाली त्याला दोन त्रिकोण असे जोडून काढलेले आहेत. तर सगळीकडे सेम तशी आकृती आहे, पण ह्या आकृत्यांमध्ये काही अक्षरं लिहिलेली आहेत. पहा, वरचा जो आयत आहे त्या सगळीकडे काय आहे, जी जी असं लिहिलेलं आहे. तर पहा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता इकडं खालचा पहिला जो त्रिकोण आहे त्यामध्ये श आहे आणि इकडं प आहे, इथं पण शा आणि प, शा आणि प, परंतु पर्याय क्रमांक 4 मध्ये काय आहे, प आणि शा दिलेला आहे आणि वरच्या जला सुद्धा पहिली वेलांटी दिलेली आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक काय येणार आहे, 4 येणार आहे. तर हे थोडंसं सूक्ष्म निरीक्षण करायचं आहे आणि पर्याय प्रश्न सोडवायचा आहे. तर आता पुढची आकृती पहा, प्रश्न क्रमांक 3. यामध्ये दोन अशा रेषा दिलेल्या आहेत आणि त्यांना बाण काढलेले आहेत. तर पहा, बाण हे दोन्ही पण एकाचं टोक इकडं आहे आणि दुसऱ्याचं टोक इकडं आहे. तर अशा पद्धतीने हे दिलेले आहेत. दोन्ही पण बाणांच्या लांब्या कशा आहेत या ठिकाणी समान आहेत. पर्याय क्रमांक 4 मध्ये पहा बरं तुम्हाला काय दिसतं, अगदी बरोबर, एका बाणाची लांबी थोडीशी जास्त आहे आणि एका बाणाची लांबी कमी आहे, म्हणजे हे दोन समान लांबीचे नाहीत, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न चौथा. तर पहा या ठिकाणी सगळीकडे असे गोल काढलेले आहेत, वर्तुळ काढलेलं आहे, त्या वर्तुळाचे असे 8 भाग केलेले आहेत. आडव्या रेषा ओढून असे 4 आणि परत तिरक्या रेषा ओढून असे 2 असे 8 भाग आहेत. आणि त्या 8 भागामध्ये काय केलेले आहेत, अशा वरती पहा 2 गोल काढलेले आहेत, पुन्हा इकडे असे 2 छोटे छोटे चौरस आहेत आणि खाली पण गोल आहेत, म्हणजे समोरासमोर समान आकृती आहेत. तर वरती व गोल आहे छोटे छोटे, खाली पण त्याच्या समोर गोल आहे, तिकडं चौरस आहे तर इकडेही चौरस आहे. तर पहा प्रत्येक आकृतीमध्ये आपल्याला तसंच दिसत आहे. पहा पहिल्या आकृतीसारखीच दुसरी सुद्धा आकृती आहे. आता दुसऱ्या आकृतीसारखी तिसरी आकृती तुम्हाला दिसते का, पहिली दुसरी सारखी नाही दिसत आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी त्रिकोण दिलेले आहेत. आता आपण चौथी आकृती पहा, तरी या ठिकाणी चौरस दिलेले आहेत, म्हणजे आपली आकृती काय येणार आहे तर त्रिकोण असणार आहे, कारण ही पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि चौथा पर्याय यामध्ये जे छोटे आकार दिलेले आहेत ते समान आहेत. परंतु पर्याय क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी चौरसाऐवजी काय दिलेले आहेत, त्रिकोण दिलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून ही गटात न बसणारी आकृती आपण शोधायची आहे. त्यानंतर पहा प्रश्न पाचवा.
तर या ठिकाणी पहा असे गोल काढलेले आहेत, खाली डबल रेषा आहे आणि इकडं तिरकी रेषा आणि त्याच्यामध्ये असे हे असे गोल काढलेले आहेत, पोकळ गोल आहेत सगळीकडे पहा. आणि आकृती 3 तुम्हाला पाहिल्याबरोबर लक्षात येतं, तुम्ही लगेच म्हणताय पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी जे गोल आहे ते भरीव गोल काढलेले आहेत, काळे गोल केलेले आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न पहा लगेचच, सहावा प्रश्न. तर यामध्ये पहा असे त्रिकोण दिलेले आहेत, वरी छोटा त्रिकोण, त्याच्यानंतर थोडा मोठा आणि थोडा मोठा असं पिरॅमिडसारखे त्रिकोण दिलेले आहेत. आणि सगळीकडे काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये वरती छोटा गोल काढलेला आहे, त्याच्यात थोडा मोठा असे हे पोकळ गोल काढलेले आहेत. निरीक्षणानं तुमच्या लक्षात आलेलं आहे. ह्या पर्याय क्रमांक 2 मध्ये मात्र हे दोन गोल आहेत ते भरीव गोल काढलेले आहेत, म्हणजे त्यांना असा डार्क काळा रंग दिलेला आहे. त्यामुळे आपलं वेगळी आकृती कोणती येणार आहे? बरोबर पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न सातवा पहा. या ठिकाणी पहा असे वर्तुळ दिलेले आहेत, त्यामध्ये काही भाग रेखांकित आहे, काहीमध्ये रेषा आहेत आणि चौरस आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी अतिशय बारकाईनं काय करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. इथं रेषा आहे, इथं पण रेषा आहे, इथं पण रेषा आहे आणि या पण ठिकाणी रेषा आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत हा जो छोटा चौरस दिलेला आहे, इथं चौरस आहे, इथं चौरस नाही, या ठिकाणी चौरस आहे, या पण ठिकाणी चौरस आहे. आता आपण काळा रंगवलेला रेखांकित केलेला भाग पाहूया. हा पण रंगवलेला आहे, इथला पण रंगवला आहे, या पण आकृतीत रंगवलेला आहे आणि या पण आकृतीत रंगवलेला आहे. आता याच्यामध्ये वेगळी आकृती कोणती आलेली आहे, तर सगळ्या तीन आकृत्यांमध्ये म्हणजे पहिल्या, तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये हा चौरस दिलेला आहे, परंतु पर्याय क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी चौरस दिलेला नाही, त्यामुळे ही आकृती काय आहे, वेगळी आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न आठवा पहा. आता या ठिकाणी पहा, बारकाईने निरीक्षण करा, अशा वेगवेगळ्या तुम्हाला आकृत्या दिलेल्या आहेत. तर पहा ही जी पहिली आकृती आहे, आता या ठिकाणी सुट्ट्या रेषा आहेत, या ठिकाणी चौरस आहे, या ठिकाणी डब्ल्यू सारखी रेषा आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, रेषांची संख्या मोजायची आहे, म्हणजे ती प्रत्येक आकृती किती रेषांनी बनलेली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा याच्यामध्ये हो का, ही एक रेषा, ही दुसरी रेषा, ही तिसरी रेषा, ही चौथी आणि पाचवी. ह्या आकृतीमध्ये किती रेषा आहेत, 5 आहेत. इथं तर आपल्याला सुट्ट्या 4 दिलेल्याच आहेत. आता हा चौरस जो आहे तो किती रेषांनी बनलेला आहे, 1, 2, 3 आणि 4. ह्यामध्ये पण 4 रेषा आहेत. ही जी आकृती आहे ह्यामध्ये सुद्धा किती रेषा आहेत, 1, 2, 3 आणि 4. पहा बरं, ह्या दुसरा, तिसरा आणि चौथा ह्या तीनही पर्यायामधील ज्या आकृत्या आहेत त्या 4 रेषांनी बनलेल्या आहेत, परंतु पर्याय क्रमांक 1 मध्ये मात्र किती रेषा आहेत, 5 रेषा आहेत. त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न 9वा.
आता या ठिकाणी बघा आपल्याला सगळीकडे असा चौरस दिलेला आहे आणि चौरसामध्ये समोरासमोरचा भागामध्ये जो हा आकृती आहे अशी चौरसासारखी ती रंगवलेली आहे. तर पहा पहिल्यामध्ये सुद्धा समोरासमोरची रंगवलेली आहे आणि एका बाजूला असा न रंगवलेला चौरस आहे. तर पहा सगळीकडे व्यवस्थित पाहायचं आहे बारकाईनं आणि तुम्ही त्याचं उत्तर शोधायचं आहे. ह्याच्यामध्ये असं तिरकं समोरासमोर दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण तिरका समोरासमोर दिलेला आहे, ह्यामध्ये पण असा समोरासमोर दिलेला आहे. किंवा आता ह्या ठिकाणी कशी आकृती फिरते, आता पहिल्यामध्ये हा आहे तर दुसऱ्यामध्ये इकडं घड्याळाच्या काट्याप्रमाणे ही आकृती फिरलेली आहे. तर तुम्हाला तेवढा विचार न करता इथं सोपा आपण नियम लावायचा आहे. या ठिकाणी काय केलेले आहे, सलग असे दोन गोल रंगवलेले आहेत आणि या ठिकाणी मात्र असे समोरासमोर क्रॉसमध्ये म्हणजे तिरके दिलेले आहेत. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. आता प्रश्न 10वा तुम्ही पाहायचा आहे. या ठिकाणी गोल दिलेला आहे आणि गोलामध्ये असा आकृती दिलेली आहे रेषा आणि एका बाजूला बाण आणि दुसऱ्या बाजूला भरीव टिंब आहे. आता सगळीकडे भरीव टिंब दिलेला आहे परंतु पर्याय क्रमांक 2 मध्ये मात्र भरीव टिंब दिलेला नाही. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे, बरोबर पर्याय क्रमांक 2. तर पहा आकृत्यावरचे प्रश्न अतिशय सोपे असतात, तुम्ही ते पटकन सोडवायचे आहेत. आता 3 प्रश्न राहिलेले आहेत ते पण आपण लगेच सोडवूयात. आता पहा प्रश्न 11वा, यामध्ये सुद्धा आपल्याला वेगळी आकृती ही शोधायची आहे, तुम्ही निरीक्षण करायचं आहे. आपल्याला गोल दिलेला आहे वर्तुळ आणि त्याचे भाग केलेले आहेत आणि त्या भागामध्ये समोरासमोर असे वरच्या बाजूला काय काढलेले आहे, सगळे चौरस काढलेले आहेत आणि चौरसाच्या समोर त्रिकोण काढलेले आहे. पहा सगळीकडे वरती चौरस आहेत परंतु पर्याय 3 मध्ये मात्र वरती त्रिकोण आहे आणि खाली मात्र सगळीकडे त्रिकोण आहेत, पण ह्या पर्याय क्रमांक 3 मध्ये काय केलेलं आहे, उलट सुलट केलेलं आहे. म्हणजे बाकी ह्या 3 आकृत्या ज्या आहेत, आकृती क्रमांक 1, 2 आणि 4 मध्ये सगळ्या बाबतीमध्ये साम्य आहे, सारखेपणा आहे, परंतु आकृती 3 मध्ये मात्र साम्यता नाही. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. हा जो आकृत्यांचा छोटा क्रम आहे तो तुम्ही पाहायचा आहे. आता प्रश्न 12वा पहा. या ठिकाणी चौरस, त्रिकोण, वर्तुळ आणि ह्या 5 बाजू असणारी आकृती दिलेली आहे. तर आता यामध्ये बारकाईने पटकन जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला असं वाटतं की ह्या सगळ्या तर सेम आहेत. तर अशा वेळेला आपण रेषा पाहायच्या आहेत, उभ्या, आडव्या, तिरप्या. तर आता ह्याच्यामध्ये सुद्धा आडव्या रेषा ओढलेल्या आहेत सगळ्या, त्रिकोणामध्ये सुद्धा आडव्या रेषा आहेत, वर्तुळामध्ये सुद्धा आडव्या रेषा ओढलेल्या आहेत. मात्र ही जी शेवटची आकृती आहे यामध्ये रेषा कशा आहेत, उभ्या ओढलेल्या आहेत. म्हणजे आपला पर्याय क्रमांक येणार आहे 4, कारण ह्या आडव्या रेषा सगळ्या आणि ह्यामध्ये आहेत उभ्या रेषा, म्हणून उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. आता शेवटचा प्रश्न पहा. तर ह्यामध्ये एक रेषा दिलेली आहे, पहिल्यांदा त्रिकोण, परत आयत आणि असा पोकळ गोल दिलेला आहे. तर पहा अशा जोडलेल्या आकृती आहेत. बारकाईने निरीक्षण केल्यावर उत्तर काय येईल रे? अगदी बरोबर, तिसरा येणार आहे, कारण ह्याला छेदून गेलेली आहे. ह्याचे दोन भाग केलेले आहे त्या आकृतीचे मध्ये जी जोडलेली आहे तिचे, पण बाकीकडे मात्र तसं झालेलं नाही. याला छेदून गेलेली नाही मधल्या आकृतीला रेषा, त्यामुळं आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. तर पहा, परीक्षेमध्ये जर अशा स्वरूपाचे प्रश्न आले तर तुम्ही अजिबात चुकायचं नाही, कारण हे सगळे मार्क्स जे आहेत ते तुमच्या हातामधले असतात. फक्त त्यामध्ये तुम्ही बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि पैकीच्या पैकी ह्या घटकावर तुम्ही गुण घ्यायचे आहेत. तर बाळांनो, अतिशय सोपा भाग होता, तर तुम्ही तो व्यवस्थित तुमच्या पुस्तकामध्ये सोडवायचा आहे. वहीमध्ये पर्याय लिहून ते नंतर तुम्ही चेक करायचे आहेत.